सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा धुराळा उडालेला आहे आणि आज या सोलापूर जिल्ह्यात निवडणुकीच्या प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात प्रचारासाठी येत आहेत. यामध्ये वैराग आणि मोहोळ तालुक्यातील पेनूर या ठिकाणी त्यांची जाहीर सभा होणार आहे. आपण जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्याचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष चरणराज चवरे या ठिकाणी पेनूर जिल्हा परिषद गटातून या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी सभा होत आहेत. त्यांची धाराशिवला देखील सभा होणार आहे आणि त्यानंतर ते वैराग या ठिकाणी येणार आहेत. वैरागवरून मोहोळ तालुक्यातील पेनूर या ठिकाणी ते येणार आहेत आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आता हेलिपॅडची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयारी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी लोलर देखील फिरताना दिसतोय आणि त्याचबरोबर पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पेनूरपासून काही अंतरावर असणाऱ्या माळरानावर हे हेलिपॅड तयार करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी आता मोठा पोलिसांचा बंदोबस्त देखील असणार आहे. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी कधी येतात आणि केव्हा येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ते या ठिकाणी येत आहेत आणि या सभेत ते काय बोलतात याकडे आता सर्व राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.